Adjective म्हणजे विशेषण. विशेषणाची व्याख्या या ठिकाणी लिहिली पहा. नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. काही वेळेस नामाच्या ऐवजी सर्वनाम वापरलेलं असतं, तेव्हा त्या नामाविषयी किंवा सर्वनामाविषयी जे जे शब्द अधिक किंवा विस्तारित माहिती सांगतात त्यांनाच आपण विशेषण असे संबोधतो. Word which tells more information about noun or pronoun is called an adjective. आता याची काही आपण उदाहरणं पाहूयात. उदाहरण नंबर एक, Gopal is clever. नाम आहे गोपाल. गोपाल कसा आहे? क्लेवर. म्हणजेच क्लेवर हा शब्द गोपालविषयी अधिक माहिती सांगतो. गोपाल हुशार आहे असं क्लेवर हा शब्द आपणास सांगतो, म्हणून क्लेवर हे विशेषण आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये Meena told four stories. Stories या नामाविषयी आपण बोलतोय. गोष्टी हे शब्द आपल्याला हा शब्द आपल्याला स्टोरीजवरून कळतोय, परंतु किती गोष्टी तर चार. गोष्टींची संख्या सांगण्यासाठी, गोष्टींविषयी अधिक माहिती देण्यासाठी फोर या शब्दाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. म्हणजेच फोर हा शब्द गोष्टींविषयी अधिक माहिती देतो, म्हणून त्याला आपण विशेषण असं म्हणतो. तिसऱ्या वाक्यात पहा, We need some water. पाणी, किती पाणी? थोडं पाणी, जास्त पाणी, अधिक पाणी. म्हणजे पाण्याविषयी अधिक माहिती सांगण्यासाठी सम ह्या शब्दाचा या ठिकाणी वापर झाला, म्हणून सम हे वॉटरविषयी वापरलेलं विशेषण. चौथ्या वाक्यात पहा, That school is mine. शाळा, कोणती शाळा? तर ती शाळा. म्हणजे शाळेविषयी अधिक माहिती सांगण्यासाठी दॅट या शब्दाचा वापर करण्यात आला, म्हणून ते विशेषण आहे. पाचव्या वाक्यात पहा, Which subject do you like most? तुला कोणता विषय सर्वात जास्त आवडतो? विषय कोणता? या ठिकाणी विषय हे नाम आहे आणि ह्या नामाविषयी प्रश्न विचारण्यासाठी विच शब्दाचा वापर करण्यात आला, त्याला देखील आपण या ठिकाणी विशेषण असं म्हणतो. सहाव्या वाक्यात पहा, This is your pen. Pen हे नाम आहे आणि कोणाचा पेन? तर तुझा पेन. म्हणजे पेनाची मालकी सांगण्यासाठी युअरचा उपयोग झाला. म्हणजेच युअर हा शब्द देखील पेनाविषयी अधिक माहिती सांगतो, म्हणून पेन हे नाम आहे तर युअर हे विशेषण आहे. Every student is happy. शेवटच्या वाक्यात पहा, स्टुडंट हे नाम आहे. कोणता विद्यार्थी? प्रत्येक विद्यार्थी. म्हणजे फक्त विद्यार्थी म्हणून आपल्याला चालणार नाही, तर कोणता विद्यार्थी? प्रत्येक विद्यार्थी. या ठिकाणी एव्हरी हा शब्द विद्यार्थ्याविषयी अधिक माहिती सांगतो, म्हणून तो देखील या ठिकाणी विशेषण आहे. वाक्यांमध्ये Clever, four, some, that, which, your, every ही सर्व विशेषणं आहेत. आता ही विशेषणं नक्की कशी काम करतात, ह्या विशेषणाच्या कामानुसार, त्यांच्या अर्थानुसार त्यांचे काही प्रकार पडतात. ते प्रकार आता आपण पाहूयात. विशेषणे असंख्य आहेत, परंतु ती विशेषणं ज्या प्रकारचं काम करतात, नामाबद्दल ज्या प्रकारची माहिती सांगतात, त्यानुसार त्या विशेषणांचे काही विशिष्ट प्रकार पडलेले आहेत. समोर दिलेल्या माहितीनुसार आपण हे विशेषणांचे प्रकार कसे पडतात ते समजावून घेऊयात. आत्ताच आपण पहिल्या उदाहरणातील काही नाम आणि विशेषणांच्या जोड्या समोर दिलेल्या आहेत. पहिली जोडी पाहूयात, क्लेवर गोपाल. आता क्लेवर गोपाल यामध्ये गोपाल हे नाम आहे तर क्लेवर हे विशेषण आहे. क्लेवर हे विशेषण काय काम करतं, तर गोपालविषयी अधिक माहिती सांगतं. पण कशा प्रकारची माहिती सांगतं, तर क्लेवर हा शब्द गोपालमध्ये कोणता गुण आहे, गोपाल कसा आहे याविषयी माहिती सांगतं. म्हणजेच गोपालचा गुण सांगण्याचा प्रयत्न करतं, म्हणून क्लेवर या विशेषणाला गुण विशेषण असं म्हणतात, अर्थात Adjective ऑफ क्वालिटी. जे विशेषण नामाच्या गुणाचे वर्णन करते त्याला गुणविशेषण असं म्हणतात. थोडक्यात थोडक्यात Adjective ऑफ क्वालिटी. नंबर दोन, फोर बुक्स. बुक्स हे नाम आहे आणि फोर हे विशेषण आहे. यामध्ये काय होतंय, फोर हा शब्द बुक्स या नामाविषयी अधिक माहिती सांगतो म्हणून ते विशेषण आहे. पण कशा प्रकारची माहिती सांगतो, तर हा शब्द पुस्तकांची संख्या सांगतो. फोर बुक्स, चार पुस्तकं आहेत. हे विशेषण पुस्तकांची संख्या सांगतं. या शब्दावरून पुस्तकांची संख्या कळते, म्हणून याला संख्या सांगणारं विशेषण अर्थात संख्या विशेषण असं म्हणतात, Adjective ऑफ नंबर. तिसरं उदाहरण पाहूयात, सम वॉटर. वॉटर हे नाम आहे, सम हे विशेषण आहे. थोडे पाणी, पाण्याबद्दल अधिक माहिती सांगतोय म्हणून विशेषण आहे, पण कशा प्रकारची माहिती सांगतोय, तर थोडे पाणी, पाण्याचे परिमाण सांगतंय, पाण्याचे प्रमाण सांगतंय, म्हणून या सम शब्दाला, सम या विशेषणाला परिमाणदर्शक विशेषण अर्थात Adjective ऑफ क्वांटिटी असं म्हटलं जातं. चौथा उदाहरण पाहूयात, that school. कोणती शाळा, तर ती शाळा. दॅट हे शब्द विशेषण आहे, पण काम कोणतं करतोय, ती शाळा, शाळा दाखवण्याचं काम करतोय, शाळा दर्शवण्याचं काम करतोय, म्हणून दॅट शब्दाला दर्शक विशेषण म्हणतात. हा चौथा प्रकार आहे डेमॉन्स्ट्रेटिव्ह Adjective.
पाचवं वाक्य पाहूयात. Which subject, विषय, कोणता विषय? प्रश्न विचारण्यासाठी नामाच्या अगोदर प्रश्नार्थक शब्द वापरून तो विशेषण म्हणून वापर केला जातो. Which subject म्हणजेच विच हा हे विशेषण आहे, पण ते प्रश्नार्थक विशेषण आहे, इंटरोगेटिव्ह Adjective. पुढचं उदाहरण पाहूयात. माय बुक, पुस्तक, माझे पुस्तक. कोणाचे? माझे. म्हणजे माय हा शब्द पुस्तकाची मालकी सांगतोय. विशेषण आहे, पण कसलं विशेषण? पुस्तकाची मालकी सांगणारं, म्हणजेच स्वामित्वदर्शक विशेषण, अर्थात डिस्ट्रीब्युटिव्ह Adjective. आत्ताच आपण जी उदाहरणं पाहिली त्यावरून आपल्या लक्षात येईल की सर्व विशेषणं नामाबद्दल माहिती सांगतात, परंतु ही विशेषणं नामाबद्दल ज्या प्रकारची माहिती सांगतात त्यावरून त्या विशेषणांचा प्रकार पडलेला असतो. या ठिकाणी आपण ह्या सात उदाहरणातून ही सातही विशेषणं ज्या प्रकारची माहिती सांगतात त्या प्रकारचे विशेषणाचे सात प्रकार या ठिकाणी आपण सांगितलेले आहेत. याच प्रत्येक प्रकाराविषयी आता आपण थोडक्यात माहिती पाहूयात. पहिला प्रकार Adjective ऑफ क्वालिटी, गुणविशेषण. नामाच्या गुणांबद्दल माहिती सांगणारे विशेषण ते गुणविशेषण. वाक्य गोपाल is clever. नाम गोपाल आणि गोपालच्या गुणाविषयी अधिक माहिती सांगण्यासाठी जो शब्द वापरला आहे तो म्हणजे क्लेवर. म्हणजेच क्लेवर हा गोपालबद्दल वापरलेला विशेषणात्मक शब्द अर्थात गुणविशेषण आहे. याच क्लेवरसारखी अधिक काही आपण विशेषणं वापरू शकतो. Brave, strong, weak, happy, fat, tall, small, nice असे असंख्य प्रकारची विशेषणं आपण नामांचं गुणात्मक वर्णन करण्यासाठी वापरू शकतो. अशा विशेषणांना गुणविशेषण असे म्हणतात. प्रकार दुसरा, संख्या विशेषण, Adjective ऑफ नंबर, संख्यावाचक विशेषण. नामाच्या संख्येबद्दल माहिती सांगण्यासाठी जी जी विशेषणं वापरली जातात त्या सर्व विशेषणांना संख्यावाचक विशेषण असं म्हटलं जातं. Meena told four stories. नाम आहे स्टोरीज. नामांची संख्या सांगण्यासाठी, गोष्टी किती आहेत हे सांगण्यासाठी फोर या शब्दाचा वापर केला. फोर हे विशेषण आहे, परंतु ते संख्या सांगण्याचं काम करतं, म्हणून त्यास संख्यावाचक विशेषण असं म्हटलं जातं. नामांची संख्या सांगण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे शब्द अर्थात विशेषणं वापरू शकतो. One, two, three, four, first, second, all अशा प्रकारची वेगवेगळी संख्यावाचक विशेषणं आपण नामांची संख्या सांगण्यासाठी वापरतो. या सर्व विशेषणांना संख्यावाचक विशेषण असे म्हणतात. प्रकार तिसरा, Adjective ऑफ क्वांटिटी, परिमाणवाचक विशेषण. नामाच्या परिमाणाबद्दल माहिती सांगण्यासाठी जी विशेषणे वापरली जातात त्यांना परिमाणवाचक विशेषणे असे म्हणतात. उदाहरण पाहूयात. Give me some rice. Rice किती राईस? सम थोडा. राईसचे प्रमाण सांगण्यासाठी, त्याचे परिमाण सांगण्यासाठी सम हे विशेषण वापरलेलं आहे, म्हणून त्यास परिमाणवाचक विशेषण असे म्हणतात. याच्या अगोदर आपण संख्यावाचक विशेषणं पाहिली होती, त्यामध्ये एक, दोन, तीन, चार अशा आपण प्रकारची उदाहरणं पाहिली. संख्यावाचक विशेषण हे नेहमी मोजता येणाऱ्या नामांच्या पूर्वी वापरतात, म्हणजेच बिफोर काउंटेबल नाउन्स. आणि हे जे आपण पाहतोय परिमाणवाचक विशेषण हे मोजता न येणाऱ्या नामांपूर्वी वापरतात, म्हणजेच अनकाउंटेबल नाऊनच्या अगोदर ही विशेषणं वापरली जातात. उदाहरणार्थ some, more, little, sufficient, enough, few, too, plenty of अशा प्रकारची विशेषणं मोजता न येणाऱ्या नामांचे प्रमाण अर्थात परिमाण सांगण्यासाठी, त्यांचे वर्णन करण्यासाठी वापरली जातात, म्हणून त्यांना परिमाणवाचक विशेषणं असं म्हटलं जातं. प्रकार चौथा, डेमॉन्स्ट्रेटिव्ह ॲडजेक्टिव्ज, दर्शक विशेषणे. नामाचा किंवा सर्वनामाचा निर्देश करण्यासाठी जी विशेषणे वापरली जातात त्यास दर्शक विशेषणे असं म्हणतात. For example, that school is mine. या वाक्यामध्ये स्कूल हे नाम आहे आणि शाळेविषयी माहिती सांगण्यासाठी दॅट शब्दाचा वापर झाला, म्हणून त्यास आपण विशेषण म्हणतो. परंतु हे दॅट या ठिकाणी शाळेविषयी माहिती सांगत आहे, परंतु कशा प्रकारची माहिती सांगत आहे, तर ते शाळेचा निर्देश करत आहे. कोणती शाळा, तर ती शाळा, म्हणजे दॅट हे विशेषण निर्देश करण्यासाठी वापरलं गेलंय, म्हणून त्यास निर्देश करणारं विशेषण म्हणजेच दर्शक विशेषण यात असं म्हटलं जातं. दर्शक विशेषणामध्ये चार महत्त्वाची विशेषणं आहेत आणि ती म्हणजे this, that, these आणि दोज.
ही चार महत्त्वाची दर्शक विशेषणं आपल्याला नेहमी उपयोगी पडतात. प्रकार पाचवा, इंटरोगेटिव्ह Adjective, प्रश्नार्थक विशेषण. प्रश्न विचारण्यासाठी नामापूर्वी जे शब्द वापरले जातात, जे प्रश्नार्थक शब्द वापरले जातात आणि ते विशेषण म्हणून काम करतात, त्या शब्दांना प्रश्नार्थक विशेषण असे म्हटले जाते. उदाहरणार्थ, Which subject do you like most? कोणता विषय तुला जास्त आवडतो? विषय फक्त विषय म्हणून चालणार नाही, तर विषयाबद्दल अधिक स्पष्टीकरण देण्यासाठी, विषयावरती प्रश्न विचारण्यासाठी विषयाला जोडून विच या शब्दाचं आयोजन केलं आहे. म्हणजेच विच हा शब्द नामासोबत वापरला आहे, तोही प्रश्न विचारण्यासाठी, म्हणून त्यास प्रश्नार्थक विशेषण असं म्हणतात. काही महत्त्वाची प्रश्नार्थक विशेषण आहेत, ती नेहमी नामासोबत वापरली गेली आहेत. पाहूयात आपण. Which book, what time, whose bag अशा प्रकारची प्रश्नार्थक विशेषणं नामापूर्वी वापरली जातात, त्यांनाच आपण प्रश्नार्थक विशेषण असे म्हणतो. प्रकार सहावा, पझेसिव्ह Adjective, स्वामित्वदर्शक विशेषण. स्वामित्व अर्थात मालकी दाखवण्यासाठी नामापूर्वी जी विशेषणं वापरली जातात त्यास स्वामित्वदर्शक विशेषण असं म्हणतात. उदाहरणार्थ, This is my book. हे माझे पुस्तक आहे. पुस्तक हे पुस्तक आहे असं म्हणणं आणि हे माझे पुस्तक असं म्हणणं यात फरक आहे. हे माझे पुस्तक आहे असं म्हटल्यामुळं पुस्तकाची मालकी कोणाची हे आपल्याला समजलं, अर्थात पुस्तकाविषयी अधिक माहिती मिळाली. म्हणून माय हा शब्द पुस्तकाविषयी माहिती सांगणारा आहे, म्हणजे त्याला आपण विशेषण म्हणतो. पण कोणत्या प्रकारची माहिती सांगितली? माय या शब्दाने पुस्तकाबद्दल माहिती सांगितली, परंतु माय या शब्दाने पुस्तकाची मालकी कोणाची आहे हे सांगितलं, म्हणून त्यास मालकीदर्शक अर्थात स्वामित्वदर्शक विशेषण असं म्हणतात. मालकी सांगणारे, स्वामित्वदर्शक अशी काही इतर विशेषण आहेत. उदाहरणार्थ my, your, his, her, our, their, its यासारखी विशेषणं आपण स्वामित्व दाखवण्यासाठी वापरतो, म्हणूनच त्यांना स्वामित्वदर्शक विशेषणं असं म्हटलं जातं. प्रकार सातवा, डिस्ट्रीब्युटिव्ह Adjective, विभाजक विशेषण.
बोलताना किंवा लिहिताना प्रत्येक नामाचा वेगळा उल्लेख करण्यासाठी, स्वतंत्रपणे एखाद्या नामाविषयी बोलण्यासाठी जी विशेषणं वापरली जातात त्यांना विभाजक विशेषणं अर्थात डिस्ट्रीब्युटिव्ह Adjective असं म्हणतात. For example, every student is happy. विद्यार्थी आनंदी आहे, पण कोणता विद्यार्थी? तर प्रत्येक. प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी वेगळा सांगितलेला आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचा या ठिकाणी वेगवेगळा उल्लेख केलेला आहे. प्रत्येक एक विद्यार्थी असा प्रत्येकाचा वेगळा उल्लेख करण्यासाठी एव्हरी हा शब्द वापरला गेला, म्हणून त्यास विभाजक विशेषण असं म्हटलं गेलं. विभाजक विशेषण म्हणून काम करणारी इतर काही विशेषणं आहेत, ती म्हणजे एव्हरी, ईच, आयदर. या चारही विशेषणांना विभाजक विशेषण असं म्हटलं जातं. अशा प्रकारे आज आपण विशेषणांच्या सात प्रकारांचा अभ्यास केला. ह्या सर्व प्रकारांचा आपण व्यवस्थित अभ्यास केल्यास आपणाला विशेषणांमधील फरक, विशेषणांमधील प्रकार लक्षात यायला लागतील. या ठिकाणी काही वेगवेगळ्या प्रकारची विशेषणं दिलेली आहेत. Identify the types of adjective given below. खाली दिलेल्या विशेषणांचा प्रकार ओळखा. वेगवेगळ्या प्रकारची विशेषणं या ठिकाणी दिलेली आहेत. आपण ती वाचायची आहेत आणि ती विशेषणं कोणत्या प्रकारची आहेत ते ओळख. समोर दिलेल्या सर्व विशेषणांचा प्रकार आपल्याला ओळखू आल्यास विशेषण हा शब्दप्रकार आपणास चांगल्या प्रकारे समजला असे होईल. त्यामुळे आपण सर्वांनी प्रथमपासून हा व्हिडिओ पुन्हा पहा आणि त्यानंतर या समोर दिलेल्या विशेषणांचा प्रकार ओळखण्याचा प्रयत्न. विशेषणे आहेत his, that, each, great, plenty of, nine, her, whose, small, fifth, every, either, this, our, beautiful, easy, their, these, several, enough, brilliant, hot, bright, little आणि हिज. ही सर्व विशेषणे आपल्या वहीत लिहा आणि प्रत्येक विशेषणाच्या समोर त्याचा अर्थ लिहून ते विशेषण कोणत्या प्रकारचे आहे ते लिहा. हे लिहून झाल्यानंतर विशेषणाचे सात प्रकार वहीमध्ये प्रत्येक पानावर एक असे लिहा आणि त्या पूर्ण पानावरती प्रत्येक विशेषणाच्या प्रकारची भरपूर उदाहरणे शोधून लिहा. त्यामुळे विशेषणाचा हा भाग निश्चितपणे आपणास समजण्यास मदत होईल अशी या ठिकाणी अपेक्षा करतो. धन्यवाद. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्की लाईक करा. त्याचप्रमाणे अशाच प्रकारचे व्हिडिओ नेहमी पाहण्यासाठी लर्न इंग्लिश ग्रामर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ शेअर करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनला क्लिक करा. Like, subscribe and share.